नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये तर मित्रांनो आपण बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव तर सोलापूर बाजार समितीमध्ये मित्रांनो दिवसांदिवस कांदा दरात बदल होत आहे चला तर बघूया आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला येतो तत्पूर्वी मित्रांनो चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सब्स्क्राइब करा सोबतच बेल कुंजे बटन प्रेस करा जेणेकरून नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूरचा रियल कांदा बाजार भाव तर बाजार समिती आए, आए, उनल, आहे सोलापूर कांदा आहे उन्हाळ आवक आलेली आहे नऊ हजार सातशे बावन्न क्विंटलची सोलापूर बाजार समितीमध्ये आवक बघायला मिळत आहे तर आवक चांगल्या प्रमाणात असून सोलापूर बाजार समितीमध्ये आज कमीत कमी दर मिळाला आहे शंभर रुपये क्विंटल तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला म्हणजेच मित्रांनो सरासरी भाव बाराशे रुपये क्विंटल इतका आहे तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये आज बावीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय ते सोलापूरचे आजचे कांदा बाजार भाव